बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
तुम्ही काय नवं दिलं? अरे तुम्ही तर जुमलेबाज. पंधरा लाखाचं काय केलं तुम्ही? देणार होते दोन कोटी नोकरी वर्षाला देणार होते, त्याचं काय केलं? शेतकऱ्याचं उत्पन्न डबल करणार होते, त्याचं काय केलं? तुम्ही तर त्याला इलेक्शनचा जुमला म्हटलं, फसवलं आम्हाला. आता तुम्हाला लोकसभेला फटका बसला म्हणून ही लाडकी बहीण आलेली आहे. यांना पुन्हा सांगतो की बहिणा लाडकी नाही, यांना सत्ता लाडकी म्हणून आली आहे. आम्ही सत्तेच्या व्यतिरिक्त सुद्धा या योजना गरिबाकरता केल्या आहेत. आणि म्हणूनच महालक्ष्मी नावाच्या योजना ज्या दिवशी आम्ही ही योजना जाहीर केली, स्वतः राहुलजी आले होते, सर्व होते, पवारसाहेब होते, उद्धवजी होते आणि जाहीर केली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी भारतीय जनता पक्षानं प्रकाशकाचं न नाव टाकता सगळ्या पेपरला जाहीर दिली की ही फसवणूक आहे. त्याच्या आम्ही त्याच्यावर निवडणूक आयोगाकडं दाखल तक्रार दाखल केली, कोर्टात सुद्धा जातो. प्रकाशकाचं नाव सुद्धा नाही, जुना पेपर काढून पहा, कारण त्यांचा आत्मविश्वास नव्हता. चार तीन चार दिवसांनी आता नंतर त्या त्या राज्याचे मुख्यमंत्री आले आणि सांगितलं की या योजना आमच्या राज्यामध्ये व्यवस्थित चालू आहे, काही अडचण नाही. त्याचं परत उत्तर दिलं का रे त्यांनी? तुम्ही पाहत असाल ना, काही उत्तर दिलेलं नाही. म्हणजे बनवाबनवीचा कार्यक्रम हा भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा कार्यक्रम हे लक्षात ठेवा. तुम्ही सगळ्यांना सांगितलं फसायचं नाही. आणि म्हणून ही तीन हजार रुपयाची महालक्ष्मी योजना आणि महिलांसाठी मोठं मोफत प्रवास ही योजना आपण आली. तीन लाखापर्यंत कर्जमाफीची योजना आपण आणली, पन्नास हजाराचं प्रोत्साहन पर नियमित फेड ते आपण आणले. कुटुंबाला पंचवीस लाखापर्यंत आपण आता पाच, या पहिली सुद्धा जीवनदायी योजना ही आपली योजना आहे, ती पाच लाखापर्यंत होती, आता पंचवीस लाखापर्यंत नेऊन पोहोचवण्याचं आश्वासन आपण दिलं, हे लक्षात ठेवलं पाहिजे. काही आपल्या सगळ्या कुटुंबांमध्ये एखादं आपलं कुटुंबातला सदस्य जेव्हा ॲडमिट करावा लागतो, आठ दिवस राहिले तर पन्नास हजार रुपये बिल होतं, महिनाभर राहिले तर दोन चार लाखाचाच फटका असतो, अडचणीत असतो, चांगला चांगला माणूस अडचणीत जातो. भक्कमपणे ही योजना आहे, त्या संपूर्णपणे नागरिकांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम ही योजना करणार आहे.